हा बघा, ही चाणक्य बॅच जी आहे, लोकसेवेची चाणक्य बॅच आपण सुरू करत आहोत 17 जानेवारी 2025 पासून. या बॅचमध्ये तुम्हाला अगदी डिटेल करे स्टेट बोर्डपासून, NCERT पासून ते संदर्भ पुस्तकापर्यंत शिकवलं जाणार आहे. त्यासोबत सगळे PYQ, सगळ्या 200 पेपरमध्ये जे 21,000 आणि आपलं मराठी इंग्लिशचं सेट हे आहे, त्यामधलं सगळे प्रश्न प्री आणि मेन्सचं घेतलं जाणार आहे. ही प्री आणि मेन्ससाठी असणारी बॅच आहे. कंबाईन प्री मेन्स आणि राज्यसेवा पूर्वसाठी असणार आहे. या बॅचमध्ये सगळी पुस्तकं जी आहेत, कंबाईन रिलेटेड जी काही पुस्तकं सगळी आहेत आणि राज्यसेवा पूर्व रिलेटेड जेवढी काही संदर्भ आहे, या बॅचमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहेत. आणि यामध्ये डेडिकेटेड एक प्रायव्हेट टेलिग्राम चॅनल देखील ओपन केलं जाणार आहे. आणि सोबतच या बॅचसाठी तुम्हाला सेपरेट एक नंबर दिला जाणार आहे आणि त्या नंबरवरून तुम्ही मला कधीही काही संपर्क करू शकता. म्हणजे पर्सनल मेंटॉरशिप पण या बॅचमध्ये आहे. या सगळ्या गोष्टी असल्यामुळं ही बॅच एकदा केलात, मी म्हणतो नवीन पोरगा असो, जुना असो, कोणी असो, कुणीही केलात तर 100% तुम्हाला काय येणाऱ्या वर्षांमध्ये आता MPSCकडे सगळे पदवर्ग होत आहेत, म्हणून तुम्ही ही बॅच केलात तर तुम्हाला कुठली ना कुठली पोस्ट मिळेल, हे मी सांगतो तुम्हाला नक्कीच. आणि चाणक्य बॅचबद्दल डिटेल माहिती पाहिजे असेल तर यूट्यूब चॅनलवर आपला एक <clears throat> demo lecture टाकलाय, तो पण पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो.